दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या भव्य अश्वारूढ पुतळ्याचे अनावरण करण्यात आले. गौरवशाली क्षणाचे साक्षीदार ठरले संपूर्ण गावकरी आणि उपस्थित शिवभक्त. शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे यांच्या हस्ते या पुतळ्याचे अनावरण उत्साहात पार पडले. संपूर्ण कजवाडे परिसरात आनंदाचे आणि अभिमानाचे वातावरण निर्माण झाले. या मंगलप्रसंगी हरिभजन पारायण इंदुरीकर महाराज यांचे भक्तिभावाने परिपूर्ण समाज प्रबोधनपर आणि शिवचरित्राने भारलेले कीर्तन झाले. त्यांच्या प्रभावी वाणीमधून राष्ट्रप्रेम, सद्गुण, संस्कार आणि शिवस्मरण यांचा सजीव संदेश श्रोत्यांपर्यंत पोहोचला. हजारो शिवभक्त या कीर्तनाच्या लाभार्थी ठरले. गावात उभारण्यात आलेला हा भव्य अश्वारूढ पुतळा म्हणजे केवळ एक स्मारक नाही, तर शिवप्रेम, संस्कृतीचा अभिमान आणि राष्ट्रभक्तीची प्रेरणा देणारा एक प्रबळ संदेश आहे. युवकांना शिवरायांचे शौर्य, धैर्य आणि नेतृत्व गुण यांचा आदर्श घेण्यास प्रेरणा देणारा हा पुतळा गावाच्या विकास आणि जागरूकतेचे प्रतीक ठरेल. या कार्यक्रमाला शिवसेना महायुतीचे पदाधिकारी, सामाजिक कार्यकर्ते, ग्रामस्थ तसेच विविध क्षेत्रातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते. अनिकेत मशिदकर, दक्ष न्यूज, मालेगाव.